नमस्कार मित्रांनो, मी Umesh Wahul. जे कोणी यूट्यूबवर काम करत आहे, फेसबुकवर काम करत आहे, व्हिडिओ अपलोड करत आहे, त्यांना सर्वांनाच वाटतं आहे की जास्तीत जास्त व्ह्यू यायला पाहिजे. असं नसतं मित्रांनो, थोडा सबर करावं लागतं आहे. जे कोणी नवीन काम करत असेल त्यांच्यासाठी बी सांगतो आहे, थोडा सबर करावा लागतो आहे. 1, 2, 3 व्हिडिओ अपलोड करून व्ह्यू भेटत नाही. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त पब्लिकपर्यंत पोहोचण्यासाठी यूट्यूबचा, फेसबुकचा अल्गोरिदम असतो आहे, त्या अल्गोरिदममध्ये आपला व्हिडिओ गेला पाहिजे. ते व्हिडिओ जर आपला अल्गोरिदममध्ये गेला तर तिथनं आपला व्हिडिओ पब्लिश होतो आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो आहे, त्यामुळे ते व्ह्यू वाढतात. तर अल्गोरिदममध्ये व्हिडिओ कसा जाणार त्याच्यासाठी तुम्हाला काय आयडिया सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, पेजला फॉलो करा. हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा. Umesh Wahul हे माझं यूट्यूब पेज आहे, याला सबस्क्राईब करा. आपला जर व्हिडिओला व्ह्यू यायचे असेल, सर्वांनाच वाटतंय की माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यू यावं, पण त्याच्यासाठी 1 व्हिडिओ, 2 व्हिडिओ, 3 व्हिडिओ, 4 व्हिडिओ टाकून चालत नाही. डेली काम केलं पाहिजे, डेली मेहनत करा, डेली वर्किंग करा, थोडा सस्पेन्स ठेवा. तुम्ही आज एक व्हिडिओ टाकसाल आणि 4 दिवसानंतर दुसरा व्हिडिओ अपलोड करसाल, त्यामुळे तुमच्या व्हिडिओला व्ह्यू भेटणार नाही. डेली सकाळ, दुपार, संध्याकाळ असे 3 व्हिडिओ अपलोड करा, तुमचे व्ह्यू ॲटोमॅटिक वाढेल. कंटिन्यू काम करा, थोडी मेहनत करा, तुमचे 10, 20, 30, 40, 50 असे व्हिडिओ वाढत जाईल, तसे तसे तुमच्या व्हिडिओला व्ह्यू वाढत जाईल. पहिली गोष्ट, आपला व्हिडिओ अल्गोरिथमपर्यंत जायला पाहिजे. अल्गोरिथममध्ये गेला तर यूट्यूब, फेसबुक तुम्ही जिथं काय अपलोड करत असाल, यूट्यूबवर हो या फेसबुकवर हो, त्या अल्गोरिथममध्ये गेल्यानंतरच आपला व्हिडिओ पब्लिश होतो आहे, त्यामुळं आपले व्ह्यू वाढण्यास सुरुवात होते. त्यामुळं मित्रांनो, जे कोणी फेसबुकवर, यूट्यूबवर काम करत असेल, व्हिडिओ अपलोड करत असेल, सगळ्यांनाच वाटतंय की मला यूट्यूबवरून कमाई भेटायला पाहिजे, फेसबुकवरून कमाई भेटायला पाहिजे, पण त्याच्यासाठी मित्रांनो मेहनत जरुरी आहे, सस्पेन्स जरुरी आहे. मेहनत करा, 100% तुम्हाला त्याचं फळ भेटेल.
जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करा. रील्स बनवा, रील्स या स्वतःच्या बनवा, दुसऱ्याचा कॉपीराईट करू नका. स्वतःच्याच रील्स बनवा, स्वतःचा फेस दिसेल अशा रील्स बनवा. व्हिडिओ पण स्वतःचेच व्हिडिओ शूट करा. स्वतःचाच व्हिडिओ शूट झाल्यानंतर तोच अपलोड करा. दुसऱ्याचा व्हिडिओ उचलला आणि तोच अपलोड केला हे चालत नाही. जी रियालिटी आहे तीच रियालिटी ठेवा. दुसऱ्याचे व्हिडिओ, दुसऱ्याच्या रील्स या वापरू नका. स्वतःचे रिअल व्हिडिओ बनवा, तेच अपलोड करा. स्वतःच्याच रील अपलोड करा. 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल, तुमचे व्ह्यू वाढेल. आपल्या व्हिडिओचं टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन व्यवस्थित लिहा. सर्चेबल कंटेंट असेल तर सर्चेबल टॅग, टायटल वापरा. म्हणजे तुमचा व्हिडिओ कोणीही यूट्यूबला, फेसबुकला सर्च केला की त्या लाईनमध्ये तुमचा व्हिडिओ येईल. त्यामुळं आपल्या व्ह्यूवर भरपूर परिणाम होतो, व्ह्यू वाढण्यास सुरुवात होते. अशा प्रकारे व्हिडिओ अपलोड करा, रील्स अपलोड करा, तुमचे चांगले चांगले फोटो असेल ते अपलोड करा, पण स्वतःचं कंटेंट बनवा, स्वतःचेच टाका, ओरिजिनल कंटेंट टाका तुमच्या स्वतःचं, दुसऱ्याचं बिलकुल वापरू नका. ते चुकीचं आहे, यूट्यूबवर चुकीचं आहे आणि फेसबुकवर सुद्धा चुकीचं आहे. जी रियालिटी आहे ती रियालिटी आहे. असेच व्हिडिओ तुम्ही अपलोड करत राहा, 100% तुमचे व्ह्यू वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.